नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण satyanarayan व्रत किंवा satyanarayan कथा याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यात आपण श्री satyanarayanpooja कोणी करावी, कुठे करावी, कधी करावी आणि श्री satyanarayan पूजेचे महत्त्व, श्री satyanarayan कथेचे लाभ याची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, भगवान satyanarayan व्रताची कथा कोणत्याही दिवशी भक्तिभावाने करता येते, परंतु पौर्णिमा हा दिवस शुभ मानला जातो. पौर्णिमेच्या दिवशी हे व्रत दुःखांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि सुखात वाढ करण्यासाठी देखील केले जाते. जर एखाद्याला त्याच्या दुःखापासून मुक्ती मिळत नसेल तर एखाद्या विद्वान आणि सुसंस्कृत पंडिताच्या मदतीने वर्षातून एकदा तरी षोडशोपचार पद्धतीने पूजा करताना भगवान श्री satyanarayan व्रताची कथा ऐकली तर त्याला चमत्कारिक परिणाम जरूर मिळतील असे म्हटले जाते. तर आता पाहूया श्री satyanarayan व्रताचे महत्त्व. सत्य सनातन धर्मामध्ये जीव आणि जीव निर्माण करणाऱ्या ईश्वराविषयी अनेक तथ्ये आहेत. या अभंग सत्याचा अभ्यास करून त्याचे पालन केल्याने मनुष्य जन्म मृत्यूच्या बंधनातून सहज मुक्त होतो. भ्रम आणि भौतिकवादाच्या पांघरुणात पांघरलेला मनुष्य अनेक जन्म विविध प्रकारची दुःखे भोगतो. वेद, पुराण, धर्मग्रंथ, कथा आणि सत्य सनातन धर्माच्या घटनांमध्ये जीवनभर विविध प्रकारच्या दुःखात भटकताना अतिशय रोचक आणि सत्य तथ्ये उपलब्ध आहेत. ध्यान, चिंतन, कीर्तन, मनन याद्वारे त्यांचे पालन केल्याने माणूस सत्कर्माकडे वाटचाल करतो. त्यामुळे जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि आयुर्मान वाढते आणि पत्नी, पती, पुत्र, धन समृद्धीही वाढते. त्याचप्रमाणे अत्यंत विशेष आणि महत्त्वाचे व्रतकथा म्हणजे satyanarayan व्रतकथा. श्रद्धेने व्रत करून satyanarayan व्रताची कथा सांगितल्याने किंवा ऐकल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कौटुंबिक वृद्धी, व्यवसायात नफा होतो, वाढ होते. तसेच विविध विविध प्रकारच्या रोगांपासून आपल्याला आराम मिळू शकतो. तर आता पाहूया satyanarayan व्रतकथेचा लाभ काय आहे. खरं तर सत्य हेच Narayan आहे. सत्याला साक्षात भगवान समजून सत्यव्रत जीवनात अंमलात आणणे satyanarayan कथेचं मूळ उद्देश आहे. सत्यनारायणाच्या कथेतून माणूस सत्यव्रत अंगीकारून खऱ्या सुख समृद्धीचा मालक होऊ शकतो. या कथेतून एक संदेश स्पष्टपणे मिळतो की माणसाने जीवनात सत्यनिष्ठेचे व्रत घेतले तर त्याला इहलोक आणि परलोक या दोन्ही ठिकाणी खरे सुख प्राप्त होते. याविरुद्ध मनुष्याने सत्यनिष्ठेचे व्रत त्याग करून करून दिल्यास जीवनात आणि मृत्यूनंतर देखील अनेक कष्ट भोगावे लागतात. जो मनुष्य सत्यव्रताचा अंगीकार करतो तो भगवंताच्या कृपेने संपन्न होतो. ही कथा घरात धन, धान्य, लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून देते. या कथेतून वंशजांना सुख, समृद्धी, संतती, कीर्ती, वैभव, शौर्य, ऐश्वर्य, सौभाग्य, मंगल असे वरदान मिळते. ही कथा घरी केल्याने पितरांनाही शांती आणि मोक्ष प्राप्त होतो. ते आनंदी होऊन आशीर्वाद देतात. ग्रहशांती आणि जीवनात सुख समृद्धीसाठी satyanarayanpooja अत्यंत शुभ मानली जाते. ज्या लोकांच्या लग्नाला उशीर होत आहे किंवा नातेसंबंध तुटत आहेत किंवा ज्यांचे वैवाहिक संबंध सतत चढ उतार होत आहेत त्यांनाही satyanarayanpooja करण्याचा सल्ला दिला जातो. याशिवाय बालकांच्या जन्मानिमित्त सत्यनारायणची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. लग्नापूर्वी आणि लग्नानंतर देखील satyanarayan पूजन करून जीवनाची सुरुवात अत्यंत शुभ मानली जाते. या व्यतिरिक्त आरोग्याशी निगडीत समस्या दूर करण्यासाठी देखील satyanarayanpooja विशेष फल देणारी सिद्ध होते. satyanarayan हे एक काम्य पौराणिक व्रत आहे. हे व्रत महाराष्ट्रासह इतर काही प्रांतात फार लोकप्रिय आहे. या पूजेचा उल्लेख प्रथम स्कंद पुराणात रेवाकांडा येथे सुता पुराणिकने नैमिषारण्यातील ऋषींनी केला आहे. साधारणतः कमळावर बसलेल्या नारायणाचे चित्र ठेवून हा विधी करतात. आता पाहूया सत्यनारायणची पूजा कधी करावी. satyanarayan ही पूजा पतीपत्नीच्या जोडप्याने करावी. याशिवाय पुरुषांनी किंवा मुलांनी केलेली पण चालते. satyanarayan ही पूजा वर्षभरातील कोणत्याही दिवशी तसेच कोणत्याही वेळी करता येते. या पूजेसाठी मुहूर्त पाहण्याची सहसा गरज नसते, तरी पौर्णिमा, संक्रांत, श्रावण आणि अधिक मास हे दिवस पूजेसाठी विशेष असल्याचे समजले जाते. कोणतेही नवीन कार्य सुरू करताना, संकल्प घेताना, कोणतेही शुभ कार्य निर्विघ्न पार पडल्यानंतर ही पूजा केली जाते. पूजा सकाळी, दुपारी किंवा गोरज मुहूर्तावर केली जाते. पूजा होईपर्यंत उपवास केला जातो. ही पूजा सामान्यतः प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी किंवा अन्य शुभ दिवशी केली जाते. तसेच विशेष प्रसंगी आणि यशाच्या वेळी एखादे मंगल कार्य निर्विघ्न पार पडल्यावर परमेश्वराचे आभार मानण्यासाठी देखील ही पूजा केली जाते. या प्रसंगांमध्ये विवाह, मौंज, पदवी प्राप्त झाल्यास नवीन नोकरीची सुरुवात, नोकरीत प्रगती, नवीन घर खरेदी, काही विशेष प्रसंग समाविष्ट असू शकतात.
श्री satyanarayan ही सगुण पूजा आहे. काही विशेष निमित्ताने चैतन्य शक्तीचे स्मरण, पूजन करणे, कृतज्ञता व्यक्त करणे हा satyanarayan पूजेचा हेतू असला पाहिजे. या पूजेने मनात श्रद्धा भक्ती निर्माण होते. प्रसन्न वाटणे, उपासना करण्याची प्रेरणा जागृत होणे असे स्वरूप असले पाहिजे. खरं तर satyanarayanpooja कोणत्याही कारणास्तव कोणत्याही दिवशी करता येऊ शकते. ही पूजा कोणत्याही उत्सवापुरती मर्यादित नाही, तरी पौर्णिमेचा दिवस या पूजेसाठी अतिशय शुभ असल्याचे मानले गेले आहे. सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या सोयीप्रमाणे ही पूजा केली जाऊ शकते. मनातील सर्व कामना satyanarayan व्रताने प्राप्त होतात. त्याबद्दल आता पाहूया. एकदा नैमिषारण्यात राहणाऱ्या शौनक आदी ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सुतांना प्रश्न विचारला, हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व कामना सर्व फले कोणत्या व्रताने अथवा तपश्चर्येने मिळतात ते ऐकण्याची इच्छा आहे, कृपा करून सांगा. यावर सूत सांगतात, मुनी हो, नारदांनी हाच प्रश्न भगवान महाविष्णूंना विचारला. त्यावेळी विष्णूंनी नारदांना जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो. शांत चित्ताने ऐका. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असता मनुष्यलोकात आले आणि मनुष्यलोकात आपल्या पूर्वकर्माप्रमाणे अनेक योनींमध्ये जन्म घेऊन अनंत प्रकारची दुःखे सर्व लोक भोगीत आहेत असे पाहून कोणत्या साधनाने त्यांची दुःखे नक्की नाहीशी होतील, कमी होतील हा विचार करून नारद मुनी वैकुंठात गेले. त्या वैकुंठात चार हातात शंख, चक्र, गदा व कमळ धारण केलेल्या व पायापर्यंत रुळणारी वनमाला गळ्यात घातलेल्या स्वच्छ Narayan भगवंताला पाहून त्याची स्तुती करण्याला त्यांनी आरंभ केला. नारद म्हणाले, ज्याचे स्वरूप वाणी व मन यांना न कळणारे आहे व जो अनंत शक्तिमान आहे तो उत्पत्ती, मध्य व नाश यांनी रहित आहे, मूळचा निर्गुण आहे व जगाच्या आरंभकाळी तो तीन गुणांचा स्वीकार करतो व जो सर्वांचे मूळ कारण असून भक्तांची दुःखे नाहीशी करतो त्यास नारायणाला माझा नमस्कार असो. नारद मुनींनी केलेली स्तुती ऐकून भगवान महाविष्णू नारदाजवळ बोलले. भगवान म्हणाले, मुनिवरा, आपण कोणत्या कामासाठी आलात? तुमच्या मनात काय आहे ते सर्व मला सांगा, मी त्याचे समर्पक उत्तर देईन. नारद म्हणाले, हे भगवंता, मृत्यूलोकातील सर्व लोक आपण केलेल्या पापकर्माप्रमाणे अनेक योनींमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारची दुःखे भोगीत आहेत. नारद म्हणाले, हे भगवंता, आपली कृपा जर आपल्या माझ्यावर असेल तर या सर्व दुःखी लोकांची सर्व दुःखे लहान अशा कोणत्या उपायांनी नाहीशी होतील किंवा कमी होतील ते सर्व सांगा, माझी ऐकण्याची इच्छा आहे. भगवान म्हणाले, हे नारदा, लोकांवर कृपा करण्याच्या हेतूने जो तुम्ही प्रश्न विचारला तो फारच सुंदर आहे. म्हणून जे व्रत केल्याने जीवाची सर्व दुःखे नाहीशी होतात ते व्रत मी तुम्हाला सांगतो. तुम्ही फक्त श्रवण करा. हे वत्सा नारदा, तुमच्यावर माझे प्रेम असल्यामुळे स्वर्गलोकात किंवा मनुष्यलोकात आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेले व महापुण्यकारक असे व्रत आज मी तुम्हाला सांगतो. आणि ते व्रत म्हणजेच satyanarayan कथा किंवा satyanarayanpooja किंवा satyanarayan व्रत. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.